कुस्तीच्या क्षेत्रातील अपप्रवृत्ती रोखण्यासाठी आणि कुस्तीचा प्रचार प्रसार करण्यासाठी खासबाग केसरी कुस्ती मैदान समितीच्या वतीनं भुदरगड तालुक्यातील कोनवडे इथं वस्ताद पैलवान गोलमेज परिषद घेण्यात आली. या परिषदेला राज्यभरातील वस्ताद आणि पैलवानांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. यावर्षीपासून महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत सुवर्ण पदकापासून ते कांस्य पदक मिळवणाऱ्या पैलवानांची डोपिंग चाचणी करण्यात येईल, अशी घोषणा महाराष्ट्र कुस्तीगीर संघ कार्याध्यक्ष संदीप भोंडवे यांनी केली. यावेळी सर्व वस्तादांनी खासबाग मैदानातील लाल माती हातात घेतली आणि नुरा कुस्ती करणाऱ्यांविरोधात तीव्र संघर्ष करण्याची शपथ घेतली. भुदरगड तालुक्यातील कोनवडे इथं खासबाग केसरी कुस्ती मैदान समितीच्या वतीनं वस्ताद पैलवान गोलमेज परिषद घेण्यात आली. राजर्षी शाहू प्रबोधिनीमध्ये झालेल्या गोलमेज परिषदेला राज्यभरातील पैलवान, वस्ताद, निवेदक आणि कुस्ती शौकीन मोठ्या संख्येनं उपस्थित होते. हिंदकेसरी दीनानाथ सिंह यांच्या प्रमुख उपस्थितीत झालेल्या परिषदेत उपस्थितांचं स्वागत पैलवान संग्राम कांबळे यांनी केलं. महाराष्ट्र कुस्तीगीर संघ कार्याध्यक्ष संदीप भोंडवे यांनी कुस्तीच्या बदलत्या नियम आणि अटींची माहिती दिली. यावर्षीच्या महाराष्ट्र केसरीसाठी सुवर्णपदकापासून ते कांस्य पदक मिळवणाऱ्या कुस्तीगीरांची डोपिंग चाचणी करणं अनिवार्य असून त्याची अंमलबजावणी करण्यात येणार आहे. गेल्या 15 वर्षात आंतरराष्ट्रीय स्तरावर महाराष्ट्र कुस्तीचा स्तर खालावत चाललाय. सध्या हरियाणातील 70% पैलवान महाराष्ट्र गाजवत आहेत, ही शोकांतिका आहे, असंही भोंडवे म्हणाले. तर कुस्तीमध्ये लाल माती जिवंत ठेवण्यासाठी शपथ घेणं गरजेचं आहे. सध्या कुस्तीमध्ये वस्तादच चुकीचा पायंडा पाडण्याचं काम करत असून कुस्तीत एजंटगिरी फोफावत चालली आहे. प्रसारमाध्यमांनी, विशेषतः यूट्यूब चॅनलनी कुस्तीच्या वस्तुनिष्ठ बातम्या प्रसारित करून प्रामाणिक पैलवानाला न्याय दिला पाहिजे. तसंच कुस्तीगिरांना वस्तादांनी समुपदेशन करणं गरजेचं असल्याचं मल्लसम्राट अस्लम काझी यांनी सांगितलं. तर कुस्ती जिवंत ठेवण्यासाठी महाराष्ट्रातील सर्व संघटनांनी एकत्रित येणं गरजेचं आहे. यावर्षी कुस्ती पंढरी Kolhapur मध्ये पहिलं महिला महाराष्ट्र कुस्ती मैदान आयोजित केलं होतं, पण कुस्ती स्पर्धेसाठी प्रेक्षकांची उपस्थिती खूपच कमी होती, ही शोकांतिका असल्याची खंत दीपाली सय्यद यांनी व्यक्त केली. दरम्यान महायुती सरकारच्या माध्यमातून गेल्या 2 वर्षात कुस्तीला ऊर्जितावस्था देण्याचं काम सरकारनं केलं आहे. पैलवानांना आरोग्याच्या बाबतीत भेडसावणारी सर्वात महत्त्वाची समस्या म्हणजे लिगामेंट शस्त्रक्रिया. त्यासाठी मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून शस्त्रक्रिया सुरू करून आत्तापर्यंत 125 पैलवानांना त्याचा लाभ देण्यात आलाय. कुस्तीची पंढरी असणाऱ्या Kolhapur आतील खासबाग मैदानासाठी 5 कोटी रुपयांचा निधी मंजूर केलाय, अशी माहिती मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता कक्षाचे प्रमुख मंगेश चिवटे यांनी दिली.
तर सध्याच्या कुस्तीत चुरस कमी होऊन पैसा महत्त्वाचा ठरल्याची खंत महाराष्ट्र केसरी विष्णू जोशीलकर यांनी व्यक्त केली. दरम्यान या परिषदेत कुस्ती स्पर्धेविषयक विविध ठराव करण्यात आले. कार्यक्रमाला खाशाबा जाधवांचे सुपुत्र रणजित जाधव, मेघराज कटके, सोनाबा गोंगाणे, सम्राट पाटील, बट्टू जाधव, राजर्षी शाहू प्रबोधिनी संस्थापक राजेंद्र गुरव, संतोष वेताळ, आनंदा धुमाळ यांच्यासह महाराष्ट्रातील वस्ताद आणि पैलवान उपस्थित होते.